उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्षाने धनुष्यबाण चिन्ह पुन्हा मिळू शकतं, सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनी केलं स्पष्ट. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचा निर्वाळा दिला होता. निवडणूक आयोगाच्या या निकालाविरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावलंय. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण प्रलंबित असून येत्या नोव्हेंबरपर्यंत याचा निकाल लागण्याची शक्यता सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केलं. तसंच शिवसेना पक्ष नाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंना पुन्हा मिळू शकतं असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते टीव्ही नाईन मराठीशी बोलत होते. उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण आणि नाव मिळू शकतं का असा प्रश्न वकील सिद्धार्थ शिंदे यांना विचारण्यात आला होता. त्यावर ते म्हणाले, आमदार आणि खासदार संख्येच्या बळावर शिवसेना पक्षनाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय निवडणूक आयोगानं मागच्या वर्षी फेब्रुवारीत दिलं होतं. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाच्या विरोधात उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयावर स्थगिती दिली नाही, परंतु पुढील आदेश येईपर्यंत उद्धव ठाकरेंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षनाव आणि मशाल पक्षचिन्ह वापरण्याचे निर्देश दिले. परंतु आता त्याला एक वर्ष झालंय. शिवसेना पक्षासंदर्भात आता फक्त युक्तिवाद राहिलाय. एक मार्चला युक्तिवाद होणार आहे. त्यानंतर एक दोन तारखा दिल्या जातील. या तारखांना युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर निर्णय राखून ठेवला जाईल आणि त्यानंतर निकाल जाहीर केला जाईल. निवडणूक आयोगाविरोधात उद्धव ठाकरेंची केस स्ट्रॉंग आहे असं वकिलांचं म्हणणं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना पुन्हा शिवसेना पक्षनाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह परत मिळू शकेल. लोकसभा निवडणुकीआधी हा निकाल येऊ शकत नाही, पण विधानसभेच्या आत येण्याची शक्यता आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्यासमोर हे प्रकरण आहे. ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसला निवृत्त होणार आहेत. निवृत्तीआधी त्यांना त्यांच्यासमोरील प्रकरणं संपवायची असतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंना पक्षचिन्ह आणि पक्षनाव पुन्हा मिळण्याची संधी आहे. कदाचित उलटाही निर्णय येऊ शकतो, पण ठाकरेंचं युक्तिवाद स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे त्यांना ते मिळू शकतं. पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळालं तर राज्यात राजकीय गणित काय असतील हे मी सांगू शकत नाही, असंही सिद्धार्थ शिंदे म्हणाले.